Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्याचे जालन्यात उमटले पडसाद. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून केला निषेध व्यक्त. तर काँग्रेसचे काही कार्यकर्ते आक्रमक होत घोषणाबाजी करत आहेत. भाजप पदाधिकाऱ्यांकडून टिपू सुलतान विरोधात घोषणाबाजी. आमदार नारायण कुचे, भास्कर दानवे यांच्या नेतृत्वात करण्यात आले निषेध आंदोलन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जालन्यात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आक्रमक. काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांच्या कार्यालयासमोर भाजपकडून सपकाळ यांच्या विरोधात करण्यात आले जोरदार निदर्शने. जालन्यात भाजप व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची एकमेकांसमोर जोरदार घोषणाबाजी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.